शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
जय भीम, नमो बुद्धाय. आज महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आणि गौतम बुद्धांच्या चरणी आम्ही आज इथे बहरीनमध्ये उतरलो आहोत आणि त्यांच्या चरणी आमचे शब्दपुष्प आम्ही अर्पण करतो. बाबांनी गायलेलं खूप वर्षांपूर्वी एक बुद्धांवरचं गीत होतं, शांती दूताच्या वैभवशाली जाऊन या आश्रमा. तेच आम्ही आणि माझे सहकारी आम्ही गातो. शांती दूताच्या वैभवशाली
जाऊनिया आश्रमा,
जाऊनिया आश्रमा.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. करो बुद्धमय उभ्या धरेला, बेतमनीचा नेत इरेला. आ रम्य चंद्रमा आज उदेला,
रम्य चंद्रमा आज उदेला.
इथेच थोडे रमा, इथेच थोडे रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. पुन्हा एकदा सर्वांना बुद्ध जयंतीच्या अनेक अनेक शुभेच्छा. नमो बुद्धाय. जय भारत.